नमस्ते बाळांनो, मी आज आळूच्या पानाच्या पुऱ्या मस्त बनवणार आहे. त्यासाठी मी आज एक 6-7 पानं आणली ती खुडून. तर मी ह्याची देठं काढून घेते अशी. आता ही पानं अशी एकावर एक जुळवून घेते मी सगळी. आता अशी जुळवून घेतलेली, आता अशी बारीक गुंडळून घेते मी, अशी बारीक गडी करून ह्याची. आता ही गुंडाळली ती आता मी कापून घेते बारीक ही पानं, अशी बारीक कापून घेते मी. आता पुऱ्या बनवायला सामान थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडंसं तीळ, चणा डाळीचं पीठ थोडं घेतलं आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलं एक वाटी, आणि ओवा आणि जिरं आणि लसूण आणि 2-4 मिरच्या हिरव्या घेतल्या. त्यात आपण ही बारीक करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून कुटून घेते लसूण, कोथिंबीर आणि मिरची. मस्त ही कुटून झालेलं आहे आबडधोबड. आता हे सगळं एकत्र कालवून घेऊया आपण. थोडी हळदी पावडर पण टाकलेली आहे आपण आणि चवीपुरतं मीठ. आता हे घट्ट मळून घ्यायचं आपलं थोडं पाणी टाकून. मस्त घट्ट मळून झालेलं आहे पीठ, आता आपण लाटून घेऊया. मस्त आता पुऱ्या लाटून घेऊया आपण सगळ्या. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया अशा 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 प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून तळून घेऊया आपण. चला आता तेल तापलंय का बघू आपण. तेल तापलेलं आहे, आता पुऱ्या तळून घेऊया आपण. मस्त आळूच्या पानाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत त्या दह्यासोबत आणि नारळाच्या चटणीसोबत छान लागते त्या. अशा नुसत्या पण खायला चांगल्या लागते त्या, लहान मुलांसाठी छान आहे त्या अशा खायला.